मराठी सिनेसृष्टीतील चर्चेत असणाऱ्या कपलपैकी एक कपल म्हणजे नारकर कपल. 90च्या दशकापासून आपल्या उत्कृष्ट अभिनयाने अविनाश नारकर व ऐश्वर्या नारकर हे प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहेत. या चिरतरुण कपलच्या अभिनयाचा जितका मोठा चाहता वर्ग आहे, तितकाच त्यांचा डान्स व्हिडिओचा देखील चाहता वर्ग तयार झाला आहे. अविनाश व ऐश्वर्या नारकर यांचे डान्स व्हिडिओ नेहमीच व्हायरल होताना पाहायला मिळतात. काल अविनाश नारकर यांचा वाढदिवस होता. ऐश्वर्या नारकर यांनी आपल्या पतीचा हा खास दिवस कसा साजरा केला हे जाणून घेऊयात. ऐश्वर्या नारकर यांनी पती अविनाश नारकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इंस्टाग्रामवर खास पोस्ट शेअर केली होती. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी तुमच्यावर अनंत आणि त्याही पलीकडे प्रेम करते. तुमच्यावर कायम आशीर्वाद असो, असं लिहित ऐश्वर्या नारकर यांनी अविनाश नारकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. या पोस्टमध्ये ऐश्वर्या नारकर अविनाश नारकर यांना केक भरवताना पाहायला मिळत आहे. या खास पोस्टनंतर आज ऐश्वर्या नारकर यांनी एक व्हिडिओ शेअर करून पुन्हा एकदा अविनाश नारकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या व्हिडिओत ऐश्वर्या अविनाश यांना औक्षण करताना दिसत आहेत. ही व्हिडिओ शेअर करत अभिनेत्री लिहिते, औक्षवंत हो, कायम आनंदी राहा. तू खूप खूप महत्त्वाचा आहेस माझ्यासाठी, सगळ्यांसाठीच. ऐश्वर्या नारकर यांच्या या पोस्टवर कलाकार मंडळींसह चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या. या दरम्यान अविनाश नारकर व ऐश्वर्या नारकर यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर अविनाश नारकर यांचा डंका हरिनामाचा हा चित्रपट 19 जुलैला प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तसेच या चित्रपटातील गाणी सध्या चांगलीच चर्चेत आहेत. तर ऐश्वर्या नारकर झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या लोकप्रिय मालिकेत पाहायला मिळत आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.